एल्फिन्स्टन ब्रिज बंद केल्यापासून प्रवाशांची जी गैरसोय आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळते आणि अशातच आपण बघू शकतो काल सायंकाळी म्हणजे बुधवारपासून जो भुयारी मार्ग आहे तो बंद करण्यात आले आहे. आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो लोकांना जे आहे ते जाण्या येण्यास त्रास होताना आपल्याला इथे दिसतोय आणि अतिशय छोट्या जागेतून लोकांना इथे येणं जाणं करावं लागतंय. भुयारी मार्ग बंद केल्यापासून प्रवाशांना चक्क वळसा घालून इथे आपल्याला यावं लागताना पाहायला मिळते. 150 वर्ष जुन्या एल्फिन्स्टन पुलांचा बहुतांश भाग जमीनदोस्त करण्यात आल्याचं आपल्याला दिसतंय. केवळ रेल्वेच्या हद्दीत लोखंडी सागाडा अद्याप जैसे ते तसेच असल्याचं आपल्याला दिसतंय आणि हळूहळू जे लोक आहेत ते येतात, पण ते जागा ही जी आहे ती अरुंद आहे, त्यामुळे लोकांना जाण्या येण्याससुद्धा इथे त्रास होतोय. हा भुयारी मार्ग कोणतीही आगाऊ सूचना न देता बुधवारी बंद करण्यात आला ची माहितीसुद्धा स्थानिकांकडून देण्यात आली आहे. सायंकाळी कार्यालयातून घरी परतणाऱ्या नोकरदार मंडळीसाठी बंद केलेल्या भुयारी मार्गाच्या दोन्ही बाजूनी कोंडी झाल्याचं दृश्य आपल्याला पाहायला मिळते आणि पुलाच्या पायऱ्यांचा भाग फारसा अरुंद असून तेथून प्रवाशांना येण्या जाण्याससुद्धा त्रास होतोय. रात्रीपर्यंत हाच गोंधळ सुरू राहिल्याने चेंगराचेंगरी होण्याची भीतीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. भुयारी मार्गाच्या परिसरात अंधाराचे साम्राज्य होत असताना आपल्याला दिसते. त्यातच गर्दी झाल्याने महिला प्रवाशांमध्ये असुरक्षिततेचे वातावरण निर्माण होण्याची सुद्धा शक्यता आहे, कारण आपण बघू शकतो दृश्यांच्या माध्यमातून जी जागा आहे ती खूप अरुंद आहे आणि आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो इथे बोर्डसुद्धा लावण्यात आला आहे की हा रस्ता बंद केल्याचं आपल्याला इथे बोर्ड दिसतंय आणि कृपया साऊथ रेल्वे पादचारी पूल किंवा नॉर्थ रेल्वे पादचारी पुलाचा पूर्व किंवा पश्चिम दिशेला जाण्यासाठी वापर करा अशा सूचना या बोर्डामार्फत देण्यात आल्या आहे. हळूहळू लोकांची जी गर्दी आहे ती आपल्याला वाढताना सुद्धा इथे दिसते आणि आपण बघू शकतो दृश्यांच्या माध्यमातून इथे जे भुयारी मार्गाचं काम आहे ते सुरू करण्यात येईल आणि तो भुयारी मार्गसुद्धा बंद करण्यात आल्याचं आपल्याला इथे दिसतंय. भुयारी मार्ग बंद झाल्यापासून जी प्रवाशांची सोय आहे ती बरोबररित्या होत नसताना आपल्याला पाहायला मिळते आणि प्रवाशांचे जे हाल आहे ते सुद्धा होत आहेत. अधिक अनेक जे कार्यालयातील लोक असतील ते इथे रोज इथून येणं जाणं करत असतात, त्यांना या पूर्ण जो त्रास आहे तो सहन करावा लागतोय. आवाज इंडियासाठी साक्षी यादवचा रिपोर्ट.